कलर छान दिसतोय रे भाई हिरवा.
सगळं अंगाचं लठाट पडतं, इतकं काकड लावा बाई.
तर नमस्कार मित्रांनो, आत्ता सकाळी गुरांना 5 वाजता खायला टाकून घेतलं होतं, कुट्टी केली त्यावेळेस. आता ह्याच्यात कण्या घेतल्यात, कण्या आणखीन घरात आहे, त्या कण्याच आहेत का त्या बघून ना आणखीन कण्यात घरात. आणि हे भांडं आपल्या गुरांना एवढं पूर्ण नाही ना, तर त्याच्यामुळे घरात एक बघून आहेत कण्या आहेत. परत आता हे घेतले बैलांसाठी, अगोदर बैलांना चारायचं आणि ह्या छोट्या पिल्लीला एक चारायचं, ह्या बैलाला ह्या पिल्लीला, नंतर मग गायांना, बैलांचं झालं की गायांना, कारण की आपल्याकडे ह्या टोकऱ्या पाट्या कमी आहेत ना, 4-5च पाट्या आहेत, तर त्याच्यामुळे अगोदर बैलांना. तर हे ते चिमण्याला, हे सर्जेला, हे आपल्या वरच्या हिऱ्याला आणि हरण्याला ते पलीकडं, जे म्हणजे जसे गुरांची साईज आहे ना तर तशी चारायची. आणि ह्याच्यात काय शिजवलेली ज्वारी, फक्त जस्ट ज्वारीला मोठं मोठं भरडले आणि शिजवून घेतले. तर ह्याच्यात गुळवणी आहे आणि ह्याच्यावर तेल टाकायचं आणि मीठ टाकायचं ह्याच्यावर. फक्त <coughs> गाभण गायांना तेल नाही टाकायचं, फक्त मीठच, आणि बाकीच्या गुरांना मीठ आणि तेल. तर असं आता मी बैलांना खाऊ ठेवून घेतो आणि आई ह्याला थोडंसं मिक्स करून घेते. म्हणजे आता जस्ट व्हिडिओसाठी, आता इथून पुढे मीच करणार आहे सगळं. ह्याच्यातलं घेऊन ह्याच्यात मिक्स करायचं, गुरांना ठेवायचं. सुरुवातीला 6 गुरांना ठेवलं, नंतर 3 टप्पे होते, 4 टप्पे होते ठेवायचे. थांब <coughs> थांब थांब, चालते आता ठेव तिला. आता हे सुरुवात आपल्या पिल्लीपासून केली. आता हे खाईन ती, कारण तिला खुराकाची सवय ना रोखात खुराकन ते ओळखू येते ना तिला, लय कोरड होते बी.
थोडं खुराक वरून करून टाक.
हा नको नको, खुराक तिला वेगळं ठेवावं लागेल, त्याच्यात भिजल्या ती पुन्हा खुराक बी नाही खायची. ते आधीच खुराक कमी कमी खाते बाबा ती, तिला कोरडं खुराक ठेव. ए खाना बाई थोडं, त्यामुळे थोडंच घेतली, खा. थांब की नका काय, चला
हे कुणाला?
थांब थांब ओम थांब.
हे सरजाला आणि चिमण्याला हे दोन ठेवा.
चला घ्या तुम्ही ती.
हे हरण्याला.
थंड झाली हरण्या स्टीलची वय अरे पाटीत तर सगळी भरून जाईल ना ती स्टीलची, खाली हरण्याला स्टीलची म्हणले. चल ओम, बरं झालं मदत करू लागायला आलाय ओम. ह्याला मी ठेवतो, पलीकडून जा आणि व्यवस्थित ठेव बघ चिमण्याला.
हरण्या धर, हरण्या धर.
थांब थांब, इकडे दे इकडे दे, असं ठेवतो. अलीकडे कासरी बोलून आहे. खाते जातं बैल. हे कसं खायला जरा वेळ लागतो, पातळ आहे हे, तर जिभेने असं ओढून घ्यावं लागतं थोडंसं, तर त्याच्यामुळे ह्यांना खायला वेळ लागतो ह्याला थोडं.
हो, आणि हे इकडं हरण्याला ठेवलं ह्याच्यात. नको हे ठेवून चालतंय. हे ओमनी चालवले खिलरीला आणि हिऱ्याला. चालतंय. तुला वर जायचं काय? बरं बरं. आई आणि ओम तिकडे हिऱ्याला आणि खिलरीला घेऊन गेलेत. हरण्याला बरं झालं प्लास्टिकची पाटी आणली. खात्यात बैल. ए वृंदा, आता एकाल जशा पाट्या रिकाम्या होत्या ना तर तसं ठेवायचंय प्रत्येकीला. बरं झालं आज ऊन पडले बरं का चांगलं. इकडून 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 ये तू ये इकडून. ए सरजी हट पलीकड, हट हट, थांब. हा ठेव त्याला. हा हा, तो तुटक आणि घेती पाटी आणि ठेव इथं. बैलांना डबल ठेवल्यात, म्हणजे उरल्या होत्या गुरांना टाकून उरल्या होत्या, तर त्याच्यामुळे मग बैलांना डबल ठेवल्यात. आणि इकडं काय केलंय मी, अगोदर कुट्टी टाकून घेतली आणि कुट्टीवरच कन्या सगळ्यांना टाकून घेतल्या, कारण की इकडं हे आपल्या लाल कालवटीत नाही ह्या गावरान लाईनच्या हे हायको, तर यांना पाट्या ठेवल्या ना तर ते एकमेकाच्या पाट्या ओढतात, तर त्याच्यामुळे त्यांना एकत्रच घावानीत टाकले. अगोदर कुट्टी टाकली, मग कुट्टीवर ह्या वरून अशा कन्या टाकल्या. जरशा गायला आणि ह्यांना सगळ्यांना घावानीतच टाकल्यात, फक्त बैलांना जास्तीच्या उरल्या होत्या, तर त्याच्यामुळं <coughs> बैलांना पाटी ठेवल्यात, नाही तर बाकी ह्यांना आपण ह्याच कुट्टीवर टाकले सगळ्यांना. तसली छोटी एक कुंडी होती, प्रत्येक पुढे एक एक कुंडी टाकली आणि थोडंसं मिसळलं, म्हणजे एकीने जास्त खाऊ नये म्हणून. इकडं चिमण्याला बसायला हा बेल्ट घुंगराचा, ह्याचं सगळं बदलून घेतलं. व्यसन ह्याला लय मोठी घातली बरं का, म्हणजे मागच्या वेळेस होती ना तर त्याच्या डबल साईजची, पण बरे हे काय होतं नाकात काचत नाही. आणि ह्याच्या नाकाला कसलंच होल नाही चिमण्याच्या, हे बघा कसलंच होल नाही. आणि हे तर मस्त झाली व्यसन याला. हा नाही नाही बरोबर आहे, हे तर राहायला पाहिजे, उलट सुटसुटीत चांगलं आहे. फक्त घुंगरच लय मोठाले पाहिजे होते, म्हणजे या काढ घातले असते, घुंगरच लय चिटकून चिटकून आलेत. आणि उलट असे, पण हे पण छान दिसते. असं मी बैल धुतले जर का आज सकाळी, जी चिमणी आणखीन ओलेच आहेत, कारण की मग ऊन पडलं होतं, पण त्याच्यावर आता ऊनच पडलं नाही आणि त्याच्यामुळे सर्जाला मी उन्हात बाहेर बांधलंच नाही. तसंच काकडलाय बिचारा, बघा सर्जा ओलाच आहे आणि काकडलाय. मी बैलांना धुतलं, मी आंघोळ केली, मग तोपर्यंत पप्पांनी चिमण्याची व्यसन मुरकी बदलेली. तर हे बेल्ट आणि हे कंडेत ना, तर हे पण छान दिसतात बैलांना.
तू बी अर्ध मेंटलच कर. हिथं आणलेलं ते मगाच्या मोरक्या कुठे येतं?
त्या केल्या घरात.
मग कसं सांग.
मला वाटलं हे ती जुनी.
आता मी ना सर्जाला मुरकी घालतो अगोदर.
लट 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 थर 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 कापत काकडली मार.
कसं उडत आहे लाटलाट बघितलं का?
हो.
नक पायापासून उडत आहे. एवढा काकडला बैल बघ मागं कसा उडत आहे लाट लाट. सगळा बैल इतका काकडी दुखणं आलं पाहिजे बाहेर.
हो, ती मी धुवायला घेतले तर ऊन पडले आणि मग आता थंडी आली. हे घ्या बरं त्या ह्याच्या पलीकडून कड्यातून. बरोबर आहे मोठी.
हा. बरोबर.
हा.
मोठी झाली, त्याला मोठी झाली. मोठ्या झाली. माझी एवढ्या वरी असते चार ह्याच्या वरी दोन बोट असावं फाटाच्या वरी.
हा, आकडू घे थोडं हे.
हा.
आकडू थोडी मोठी बारीक करू का?
काय? बारीक बारीक करता येते का?
हो.
कर ना मग.
हो, व्हिडिओ बंद कर.
केला.
हो ना.
हो, बोल. नाही. जिथंच गुतवायचं का येणार ना फाकायला.
काय आता राहू दे.
चिमण्याची करायची बारीक.
राहू दे बरं.
काहीच नाही झाली बारीक.
हं?
झाली ना बारीक.
सोडतो खंडा.
आधी हे समजत हे कंडी तोडीन ते हिस्से. आधी हे समजले की.
हां, मग सोड सर.
ओम.
हम्म.
इकडनं पुढं यायचं थोडंसं, मी काय करतोय ते तर दिसलं पाहिजे ना. आणि फोन लय हलवायचं नाही बघा, फोनमध्ये बघायचं काय दिसतंय ते. हा काय अगोदर मी ना त्या कड्यातून व्यसन घेतली, नंतर म्हणजे मागचं टोकन आहे व्यसनीचं तर ते कड्यात जात नाही.
वरती पण घे. हा, नवीन वसन वरती पण घे इकडे.
पप्पा आहेत ना इकडे ते फोन तसं नाही जरा इथे काय चालू आहे ते दाखवायचं रे. इकडे आहे ना पप्पा जुन्या व्यसन आणि नवीन व्यसन जिथं बारीक पॉईंट राहतो ना, म्हणजे बारीक दोरी राहते व्यसनीला, तर तिथला दोन्हीला गाठ देत आहेत पप्पा. ती गाठ देऊन परत नाकातून इकडं ओढायची व्यसन. कातर आणायची का? तर आता होती मापाची सरजेला पप्पा व्यसन तेवढीच आहे हिची. मी म्हणलं मोठी आणते थोडी, पण सगळ्यात शेवट हीच होते त्याच्याकडे, त्या दुकानवाल्याकडे. सरजाल्यावर मला व्यसन मोठी आणायची होती सरजाला थोडीशी, पण काय अंदाज आलाच नाही. ते बघ ही नवी व्यसन जुन्या व्यसनी एवढीच आहे, त्याच्या नाकात जेवढी व्यसन आहे ना तर तेवढीच व्यसन झाली ही त्याच्या मानेवरची नवीन. हे बघा हे शेवटचं टोकन हे मोठं, तर हे ओवत नाही ह्या कडीमधून, तर त्याच्यामुळे मी पलीकडून कडीमध्ये व्यसन ओवून घेतले आणि त्याच्यानंतर पप्पा इकडं देत आहेत गाठ. हे ना आत्ता व्हिडिओ ना आजचा लय मोठा होतो, एडिटिंगला पण लय जड जातो. हे लाईव्ह घ्यायला पाहिजे होतं, म्हणजे काय होतं एवढं हे राहत नाही.
वर तिकडे असेल वर.
तर रे ओम फोन धर.
कमी एवढं वर.
ओढतो की. थांब थांब सरजा थांब. ओम इकडं काय चाललंय ते घे. तू फोनमध्येच बस, इकडं नको. हा अशी व्यसन घेतली मी देऊनच का हा
घे घे जवळ ये.
बघा, नाहीतर मी या व्यसन अशी ओढतोय सहज, कारण की तो सरजा इसनीला जड आहे, म्हणजे काय करतच नाही. अशी झाली नवीन व्यसन पास. आणि ही जुनी व्यसन आहे ना तर ही पाणी एकमेकात गुंतवली होती ना, तर ती अशी काढून घ्यायची. तर हे सरजा मोठं आहे ना, तर त्याच्यामुळे गव्हाणीला राहून दिलं. चिमण्याची तर पप्पांनी तिकडं बाजूला घेऊन बदलली होती, चिमण्याची काही एवढी जड नाही. तर हे ह्याच्यात असं घ्यायचं. नंतर मी इकडनं परत कडीतून घेतो. ओम हां.
इकडे.
थांबा.
मुरकीतून घेतली ना?
मोरकीतून घेतली. जुनी असून हा पडली खाली. काट पण आले. हा लांबच धर ओम, थोडं लांब धर. आता मी बोललोय, मी त्यांच्या लक्षात येत आहे.
लांब धर ना म्हणजे सगळे.
तू व्हिडिओ बघतो ना रे, तसे आपल्याला व्हिडिओ बनवायचे असतात. म्हणजे काय होतं ॲक्च्युली, जे फोन बघतात ना ओम, तर त्यांना समजलं पण पाहिजे. लय जवळून बघितलं बी लक्षात येत नसते. चालतं, अशी मी बदलली व्यसन. चालतं ओम, कर बाय. तर त्याचं चालू आहे कंडा बदलायचा. काय होतं, नवीन कोणाकडे कॅमेरा फोन दिला ना तर त्यांना म्हणजे कळतच नाही कधी व्हिडिओ चालू ठेवायचा कधी बंद. असं जे मोजकं असेल ना तर तेव्हाच फोन चालू ठेवायचा असतो. तर ते काय करतात, कंटिन्यू फोन चालू ठेवतात. चार्जिंग पण उडते आणि स्टोरेज पण भरतं फोनचं, आणि परत एडिटिंगला मग जास्त वेळ जातो जास्त व्हिडिओ साजरल्यानंतर. आणि मी कसं मोक्याला चालू करतो, मोक्याला बंद करतो, तर त्यामुळे नवीन कोणी असेल ना सांगावंच लागतं मला. हे इथून झाले, आता हा कंडा बदलितो आपण. आता हे नवीनवाला कंडा ना, हा नाही पप्पा होते तर धरतो मी फोन. हा पप्पा अगोदर इकडच्या कडीतून घेतात. ह्याला काय नाही, सिंपल एक एक गाठ दिली ना त्याच्या खालून घेऊन परत मधून असं झाला बांधायचा. असंच असंच सगळं सामान चिमण्याचं बदलेलं आहे. चिमण्याच्या गळ्यातला बेल्ट आहे ना, ते लय अट्रॅक्टिव्ह वाटतं हा. म्हणजे लहान झालाय चपकासपैकी लहान आणि बाहेरून हिरवा कलर आहे. चालेल. सरजा घुंगर बेल्ट कमी केला ह्या वर्षी, पण तरी पण बरं आहे. जास्त बारीक पण लय पुढं गळ्याला येतो मग इथं, त्याच्यामुळे एवढा त्याला छान पण दिसतोय. ह्याच्यापेक्षा चिमण्याचा लय भारी झालाय.
तिकडं चिमण्याला कलर द्यायचा चालू आहे. चिमण्या शांत आहे, शिंग पण हलवत नाही. ओमने धरलं त्याला, पण लय शांत आहे, शिंग वगैरे हलवत नाही का नाही, शांत उभा राहतो आणि अंगाला पण कलर लावत नाही जास्त करून. चिमण्या म्हणा त्याला ऐकत होते हो.
राम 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 राम. तो उलटा हुशार आहे ते. बैलच हुशार आहे राव. ते ऐकत होते का नाही ते?
हा, असं त्याला रंगवायचं काम चालू आहे. चला, हे सर्जाच्या घुंगराच्या बेलचं ना तर थोडी रस्सी बांधायला कमी पडत होते, ते मी रस्सी घेऊन आलोय. हा एक सर्जा हो, हे बैल डांबल्याशिवाय काहीच करून देत नाही. मी कापडन ते शिंग धरू का पप्पा, एक शिंग धरू उचत, एक असं ओढून धरतो अलीकड का त्याला खाली बांधायचं म्हणजे शिंग वर राहते.
सगळं अंगाला लावला त्यांनी कलर.
हा
सगळं अंगाला कलर लावला.
हो ना, ते सारखं शिंगच झटकी ते, त्याला असं बांधल्याशिवाय नाही जमत.
खाली असं दाबून, असं खाली बांधून
थांबा थांबा, त्याला खालीच डांबू त्याला. ह्यो बैल काही करूच देत नाही.
देतो त्याला खाली.
सर्जेला दिला कलर, त्याला इथंच असा अगोदर लय आकडून बांधला होता खाली त्याचं तोंड, ते आपले खिळ आहे ना जो अशी तिथं घेतलं होतं तोंड. आता कलर वाळण्यासाठी थोडासा असाच धरतो याला, म्हणजे तिकडं वसवंडीला कलर लावत नाही. सर्जा आहे ना शिंगाला हातच लावून देत नाही, त्याच्यामुळे त्याला बैलगाडीला बांधलं होतं. मग नंतर परत इथं जुवाला बांधला होता खाली, बैलगाडीला पण शिंग वसवंडीला करायला लागला. तर त्याच्यामुळं असं ह्याला असं खालीचे सर्जा आहे. आणि येसनील तर इतका निबार आहे ना सर्जा, त्याला ह्याच्यापेक्षा मोठी येसन पाहिजे होती राव. मला घेताना कळलं नाही, चिमण्यापेक्षा मोठी घेतली पण तेवढीच येसन आली. सर्जा ऐक ऐक. आणि सर्जाने तुम्हाला सांगतो कलर पण नीट देऊन दिला नाही. हा सोनेरी कलर आहे ना, जर जाड थर आला ना शिंगावर तर जास्त चमकतो आणि पातळ आला ना तर चमकत नाही. आणि सर्जाचं कसं झालंय, समोरच्या बाजूने जाड थर आलाय पण मागच्या बाजूने सर्जाने कलरच लावूच दिला नाही तर काय करणार, म्हणजे भेकडलं इथं. ऐक ऐक हो, थांब इथे, इथं थांब, मी धरतो तुला, थांब. ते भेकडलंय त्याचं आणि कोणाचं जमतच नाही जास्त. त्याचं माझं जमतं, ते जेवढं जमतं तेवढं त्याचं माझं जमतं ना, नाहीतर भैयाचं आणि त्याचं नाही जमत, पप्पाचं आणि त्याचं नाही जमत, घाबरतो लय तो. तर त्याच्यामुळे ह्याचा कलर आहे ना इकडं पातळ पातळ करायला कलर लागला, व्यवस्थित लागूनच दिला नाही. चिमण्या बघा जागेवर त्याला कलर द्यायचं चालू आहे, किती शांत आणि जागेवर उभा आहे.